नमस्कार, मैं हूं आपके साथ कमलेश और अभी हम मौजूद है महाराष्ट्र के मुक्ताईनगर में। कहते हैं कि varkari संप्रदाय के लिए मुक्ताईनगर बहुत ही प्रचलित है और यहाँ पर एक प्राचीन मंदिर भी है जो कि मुक्ताबाई के नाम से भी प्रसिद्ध है। आइए जानेंगे इस मंदिर के बारे में क्या है विशेष कहानी।
माझं उद्धव महाराज जुनारे, व्यवस्थापक श्री संत मुक्ताई संस्थान, जुने मंदिर, मुक्ताईनगर, कोथळी.
हो. हे मंदिर किती मतलब वर्ष प्राचीन आहे, काय मग त्याचं रहस्य वगैरे काय?
महाराष्ट्रातील varkari संप्रदायामध्ये प्रमुख 7 संत आहे. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम. त्यापैकी एकमेव श्री संत आदिशक्ती मुक्ताईंचं हे समाधीस्थळ आहे. श्री क्षेत्र कोथळी मुक्ताई मंदिर हे जुने मंदिर म्हणून या नावानंच हे ओळख आहे. सुमारे 728 वर्षापूर्वी आदिशक्ती मुक्ताई विजेच्या प्रचंड कडकडाटात या ठिकाणी गुप्त झालेले आहेत. त्यांनी तिरोभूत समाधी घेतलेली आहे. आदिशक्ती मुक्ताई याच्या समाधीस्थळी varkari संप्रदायातील अनेक लोक महाराष्ट्र, मध्य प्रदेश, शेजारचे गुजरात वगैरे प्रांतातून दर महिना एकादशीला या ठिकाणी येतात. आदिशक्तीचा अनेक लोकांना, अनेक भाविकांना या ठिकाणी चमत्कार काय आईसाहेबांनी स्वतः जिवंत असताना चमत्कार केले, रेडा बोलवला, मांडे भाजले, हे एक प्रकारे आपल्याकरता चमत्कारच होते. पण आजही मुक्ताई अनेक भाविकांना त्यांच्या मनोकामना पूर्ण करीत असताना चमत्कार या ठिकाणी घडून येतात.
इथून मतलब मुक्ताबाई आणि जे आपलं पंढरपूर आहे याचं नातं काय आहे?
varkari संप्रदायामध्ये श्री पांडुरंग परमात्मा हे आराध्य दैवत आहे varkari संप्रदायाचं आणि सगळ्या संतांच्या पालख्या दिंड्या ह्या आषाढीला पंढरपूरला एकत्र होतात. या संत मुक्ताईच्या या जुने मंदिर समाधीस्थळावरून सुद्धा शेकडो वर्षाची परंपरा असलेला श्री संत मुक्ताई पालखी सोहळा आषाढी वारीस भगवान पांडुरंगाच्या भेटीसाठी या निमित्तानं जात असतो. संतांची आणि देवाची भेट वारकऱ्यांच्या समवेत पंढरपुरात होते. तो जो सोहळा आहे तो अत्यंत आनंददायक आहे. varkari संप्रदाय हा विश्वाच्या चराचर शांतीकरता एकमेव असा संप्रदाय आहे जो गळ्यामध्ये पवित्र माळ घालेल, शाकाहारी जीवन जगेल आणि सगळ्या विश्वाच्या म्हणजे स्वास्थ्याकरता, आनंदाकरता varkari संप्रदाय हा प्रार्थना करतो. माऊली म्हणतात, जे खळांची व्यकटी सांडो तया सत्कर्मती वाढो, भूता परस्परे जोडो मैत्र जीवांचे.
हरिपाठ वगैरह होतो इधर?
हा, हरिपाठ होतोय.
अच्छा, आणि कीर्तन वगैरह?
कीर्तन बी होत आहे. एकादशीच्या दिवशी कीर्तन तिकडच्या मंदिराच्या आडी बी होत आहे. आता आज आहे की नाही काही.
वर्ष आले त्या विहीरला सुद्धा. ते विहीर आता म्हणजे बाहेर गेली आज बांधकाम, नवीन बांधकाम झाल्यामुळे आणि ते आजूबाजूला धरणाचं पाणी आल्यामुळे त्या विहिरीचं पाणी आज थोडंसं पाणी गोड आहे, पण तसं एकदम थंड नाही आहे.
तिथे वीज पडली होती?
हां.
वीज पडली होती का?
वीज पडली होती तिथे. तिथे गड्डा मोठा पडला होता, त्या गड्ड्यात झरा लागला होता. तिथेच विहीर खोदली होती. ती विहीर अजूनसुद्धा तिथे आहे, पण तिथं पाणी आता पहिलं पाणी एकदम थंडगार होतं तिथं आणि एकदम खोल बी नाही. आता ती खोल बी गेली आणि पाणी बी थोडंसं तिथं बदल, पाणी गोड आहे. इथलं पाणी असं आहे, कुठलंही पाणी घरी प्यालं तर पाणी गोडच आहे इथलं. इथलं पाणी अगदी शुद्ध पाणी आहे. या पाण्याचा तपास करून पाणी वापरलं जाते आहे.